त्यानं काय होईल वातावरण खराब होईल शेवटी तुम्हाला जिल्ह्याचा विकास साधायचा आहे मग तुम्हाला फक्त म्हणजे काय म्हणायचे अंतर्गत पाहणं काय वाद लावून रे का आणि तिथं काही काही माणसं अशा मानसिक तिच्या आहेत त्या मानसिक तिच्या आगी नाही आम्हाला काम करायचं मला अशाच पद्धतीनं पाहिल्या तर तुम्ही मला जनता दरबार घेण्यापासून ते जनता पण तुम्हाला त्रास झाला तुम्हाला वेळ द्यावा लागणार आहे मी आता आपले किती तालुके झाले दोन झाले माझ्या सगळ्या तालुक्यात तुम्हाला बसावं लागणार आहे आणि दहा दहा बारा बारा तास सध्या तुम्हाला सगळं काम सोडून बसावं लागणार आम्ही नाही घेणार देणार जे जनता दरबार मी तालुक्याच्या स्तरावर घेत होतो तालुक्याला जाऊन लोकांच्या अडचणी सोडत होतो तुमचंच काम हक्क होईल ना कुणाचं होईल काम प्रशासनाच आहे तुम्ही मला नियम दाखवला आणि की तुम्हाला घेता येत ना ठीक आहे नाही मी तालुक्याला यादी घेतली आणि सांगा मग कलेक्टरला उत्तर द्या म्हणलं आठ आठ दहा तास कुणाला बसायची वेळ आली असं नका ना तुम्ही कुणाचं किती ऐकावं कुणी किती सांगावं तुम्ही अधिकार आहेत ना तुम्हाला तुम्ही तुम्ही म्हणजे इम्प्लिमेंटेशन करायचं प्रत्येक गोष्टी तुम्ही असं करू नका आणि मला याच काय आहे ते मला सांगणार काय नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल कुठलंच टाकू देणार नाही प्रत्येक गोष्ट नियमानं करावं लागेल एकही व्हायोलेशन चालणार नाही आता एस पी राजू मी लगेच प्रिव्हिलेज नोटीस देणार का आले नाहीत एसपी माझ्या बैठकीला एसपी का आले नाही मी देणार प्रिव्हिलेज आता कलेक्टर साहेबांना सुद्धा देऊ शकतो बैठक किती शेवटी आपली मी आलो किती वाजता मी किती वेळ बसतो इथं त्याच पण प्रिव्हिलेज देऊ शकतो तुम्ही दहा मिनिट लेट केलं मग असं नका नको मला तुम्ही कायदा दाखवायला हवा आणि तुम्ही एक माझ्या माझी तुम्हाला नम्र विनंती आहे मी आमदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केले दोन हजार नऊ ते चौदा मी एकोणीस ते चौदा खासदार म्हणून एकोणीस ते चोवीस खासदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केले मला माझी प्रिव्हिलेज माहिती आहेत ना तुम्ही मला जर असं करायला लागले तर मग मी तुम्हाला तुम्ही तुम्ही जर कोणाचा ऐकून विनाकारण जर पाय पाठ तुम्हाला किती वेळ लागणार आहे प्रत्येक

मला उलट येऊन इथे बसून काम करून घ्यावं लागेल हो आठ तास दहा तास बसावं लागेल तुमचं नुकसान किंवा प्रशासनाचं नुकसान काय मग का तुम्ही इश्यू करायला तिथे कुणाची तरी सांगण्यावर मला सांगणारा माणूस बी माहिती बघा तुम्ही ठेवा आणि तुम्ही अडचण घ्या आणि तुम्ही काय असतं तुमच्या काय स्वामी

पाच दिवस दर्शन करून मी मंदिरासाठी वाजदेशन करण्यापेक्षा सगळ्यांना तर तुम्हाला पाच द्यायचे समजा कलेक्टरला काय शंभर द्यायचे आमदारला पन्नास द्यायचे मग सगळ्यात दोन प्रश्न गंबत गमी गोष्ट आहे त्याच्याकडे पास देते आणि त्या पासचं पुनर्विक्रेत करतो बॉन्टिंग मशीन होते कलेक्टर साहेबंचं मोदक बोल पाच